नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. या मालिकेप्रमाणे त्यातील पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात वेगळे स्थान निर्माण केले. अलीकडेच या मालिकेतील अस्मिता म्हणजेच अर्जुनच्या बहिणीची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री Monika dabadetच्या घरी चिमुकल्या पाहुणीचं आगमन झालं आहे. मोनिकाने पंधरा मार्च या दिवशी गोंडस मुलीला जन्म दिला. आता अभिनेत्रीच्या लेकीचा नामकरण सोहळा थाटात पार पडला आहे. याचबद्दल सोशल मीडियावर मोनिकाने खास पोस्ट शेअर करत चाहत्यांना माहिती दिली आहे. Monika dabade तिचा पती चिन्मय कुलकर्णी यांना कन्यारत्न प्राप्त झाले. होळीच्या दुसऱ्या दिवशी पंधरा मार्च रोजी मोनिकाने गोंडस लेकीला जन्म दिला. त्यानंतर जवळपास महिन्यानंतर अभिनेत्रीने तिच्या लेकीचं नाव ठेवलं आहे. सोशल मीडियावर याबाबत पोस्ट शेअर करत अभिनेत्रीने यामध्ये लिहिलं की, आमची वृंदा म्हणजे पवित्र तुळस. तुमच्या सगळ्यांचे प्रेम आणि आशीर्वाद सदैव असू द्या. अशा अशा आशयाची पोस्ट अभिनेत्रीने शेअर केली आहे. दरम्यान मोनिकाने तिच्या लेकीचं नाव जाहीर करताच तिच्या चाहत्यांसह मराठी कलाविश्वातील कलाकारांनी वृंदा म्हणजेच तिच्या लेकीला कमेंटच्या माध्यमातून शुभ आशीर्वाद दिले आहेत.